सोलापूर शहर गुन्हे शाखा पोलिसांनी सापळा रचत मोटरसायकल चोरी करणाऱ्या व चोरीच्या गाड्या विकत घेणाऱ्या दुचाकी मेकॅनिकला जेरबंद केले आहे, ज्याने शहराच्या विविध भागातून दोन दुचाकी चोरी केली असून इतर जिल्ह्यातील चोरीच्या दुचाकी घेतल्याचे उघडकीस आले. बालाजी नागनाथ सामलजी, वय एकोणपन्नास वर्षे, व्यवसाय मेकॅनिक, राहणार घर नंबर तीनशे चौऱ्याहत्तर, भारतरत्न इंदिरानगर, राठी कारखान्यासमोर, सोलापूर असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. त्याने फौजदार चावडी पोलीस ठाणे अंतर्गत एक, विजापूर नाका पोलीस ठाण्याअंतर्गत एक आणि जोडभावी पोलीस ठाण्याअंतर्गत एक, तसेच सांगली येथील एक व पुणे येथील एक अशा तीन चोरीच्या गाड्या विकत घेतल्या आहेत. शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या तपास पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांना मिळालेल्या माहितीनुसार कौंतम चौकातील टू व्हीलर मेकॅनिक बालाजी मलजी हा चोरीची मोटरसायकल विक्रीकरिता घेऊन अक्कलकोट रोडवरील लक्ष्मी मंदिराजवळील मोकळ्या मैदानात थांबल्याची माहिती मिळताच सापळा रचून बालाजी मलजी याला अटक केली. ही विशेष कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, अविनाश पाटील, मच्छिंद्र राठोड, प्रकाश गायकवाड यांनी केली आहे.